नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
रत्नदीप भंडारे यांनी गेल्या 4 वर्षात भुईज पोलीस स्टेशनला केलेले काम हे कौतुकास्पद असून आपल्या कामातून कराडला सुद्धा त्यांचे हातून चांगलेच काम होईल, असे प्रतिपादन भुईज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्जे यांनी केले. दरम्यान भुईज हे माझे पहिलेच पोलीस स्टेशन असून 4 वर्षात महालक्ष्मीच्या आशीर्वादाने खूप काही शिकलो असून भुईजकरांना कदापि विसरू शकत नसल्याचे पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप भंडारे यांनी सांगितले. भुईज पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप भंडारे हे भुईज पोलीस स्टेशनमध्ये 4 वर्ष कार्यकाल पूर्ण करून कराड शहर येथे बदली झाल्याने त्यांचे निरोप समारंभ प्रसंगी भुईज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्जे बोलत होते. यावेळी पोलीस उपनिरीक्षक विशाल भंडारे, विजय अवघडे व भुईजचे सर्व पोलीस कर्मचारी हजर होते. यावेळी बोलताना रमेश गर्जे म्हणाले की रत्नदीप भंडारे यांची कामाची पद्धत चांगलीच असून ती आदर्शवत असून यापुढे सुद्धा त्यांचे हातून चांगली कामे होतील व पोलीस खात्याचा ते नावलौकिक वाढवतील अशा शुभेच्छा माझ्या व पोलीस स्टेशनच्या सर्व स्टाफच्या वतीने देतो. यावेळी बोलताना भुईज प्रेस क्लबचे संस्थापक पत्रकार जयवंतराव पिसाळ म्हणाले की रत्नदीप या नावातच सर्व काही असून त्यांनी भुईजमध्ये 4 वर्ष काम केले, मात्र प्रत्येक गुन्ह्यात काम करताना चांगल्या प्रकारे काम करीत गोरगरीब जनतेला न्याय देण्याचे काम त्यांनी केले असून भुईजच्या देवी महालक्ष्मीच्या आशीर्वादाने ते जिथे काम करतील तिथे गृह खात्याची उंची वाढवण्याचे काम करतील अशा शुभेच्छा सर्व पत्रकारांच्या वतीने पिसाळ यांनी दिल्या. यावेळी विशाल भंडारे, विजय अवघडे, वैभव टकले, राजेश कांबळे, किशोर रोकडे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी रत्नदीप भंडारे यांचा भुईज पोलीस स्टेशनच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्जे यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार केला. पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप भंडारे यांनी आपल्या भुईज येथील पहिल्याच पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे उघड करीत अनेक गुन्हेगारांना गजाआड करण्यात यश मिळविले. त्यांची भुईजमधील कारकीर्द कर्तव्यदक्ष व गृह खात्याची उंची वाढवणारीच ठरली असून भुईज परिसरातील अनेकांनी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. ओंकार पोद्दार, LOKSANDESH NEWS, वाई.